हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्म योग. आपण 6वा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आता 6व्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील प्रभुपाद तात्पर्यात मृत्यूबद्दल चर्चा करताना जगताचे सम्राट भरत महाराज यांच्याबद्दल पुढे सांगायला सुरुवात करतायत, ते वाचूया आता.
भरत महाराज जरी महान असले तरी मृत्यूच्या क्षणी त्यांनी म्हणजे भरत महाराजांनी हरणाचे चिंतन केले आणि त्यांना पुढील जन्म हरणाचा प्राप्त झाला. तर मृत्यूच्या क्षणी भगवंतांचं स्मरण करायला हवं, तर त्यासाठी प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे. हा मुद्दा समजवण्यासाठी प्रभुपाद इथे भरत महाराजांसारख्या महान भक्ताचं उदाहरण देत आहेत. अख्ख्या जगताचे हे भरत महाराज सम्राट होते, मात्र त्यांनी आपलं जे राज्य आहे ते आपल्या पुढच्या पिढीकडे सोपवलं आणि वानप्रस्थाश्रम घेऊन ते जंगलात निवास करायला लागले आणि कृष्ण भक्तीमध्ये मग्न झाले. थोडक्यात कथा आपण जाणून घेऊया, ही सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्या वनात राहताना एके दिवशी वाघाच्या डरकाळीने भयग्रस्त झालेली गर्भार हरणी त्यांना दिसली आणि त्या वाघापासून बचाव करताना त्या हरणीने एका नदीच्या एका काठावरून दुसऱ्या काठाकडे उडी मारली, किनाऱ्याकडे उडी मारली. त्यावेळी तिचं पाडस आहे ते प्रवाहात वाहणाऱ्या नदीच्या प्रवाहात पडलं. तर ते वाहणारं पाडस आहे ते भरत महाराजांनी जाऊन वाचवलं आणि मात्र ह्या प्रकारामध्ये, या प्रसंगामध्ये ती जी हरणी होती तिचं देहवसान झालं, ती मृत पावली. तर असे हे जे भरत महाराज आहेत, भक्त आहेत, हृदयाने कोमल आहेत, त्यांनी त्या पाडसाचं सांभाळ करायचं ठरवलं, त्याची काळजी घेतली. खरं तर हे भरत महाराज ज्यांनी सर्व जगताचा राज्याचा त्याग केला होता, सगळी आसक्ती सोडून दिली होती, मात्र हळूहळू हळूहळू काय ते या हरणाचे जे छोटंसं पिल्लू होतं त्याच्याशी ते आसक्त झाले.
एक दिवशी हे हरण होतं, म्हणजे थोडक्यात तर सर्व कार्य करताना, भक्तिमय कार्य करताना हळूहळू हळूहळू ते इतके या छोट्या हरणाच्या पाडसात गुंतले की भक्तिमय कार्य थोडी थोडी मागे पडायला लागली. आणि एक दिवस हे हरिण छोटंसं आहे ते हरवलं, तर त्याला शोधता शोधता जंगलात हे भरत महाराज आहेत ते एका दगडाला ठेच काढून खाली पडले आणि मृत्यू समय त्यांचा जवळ आला. त्यावेळी त्यांना ते हरण समोर दिसलं आणि हरणाचेच विचार त्यांच्या मनात चिंतन सुरू होतं आणि त्यामुळे त्यांना पुढचं शरीर हरणाचं प्राप्त झालं. तर प्रभुपाद पुढे लिहितात ते वाचूया. हरणाच्या शरीरामध्ये जरी त्यांना आपल्या पूर्वकर्माचे स्मरण होते तरी त्यांना पशुचा देह स्वीकारावाच लागला. तर भगवंतांच्या कृपेने हे सगळं घडलं होतं. हरणाचं शरीर जरी प्राप्त झालं आहे तरीही पूर्वजन्मी इतकी सारी भक्ती केली होती, त्यामुळे भगवंतांनी त्यांचं जे स्मरणशक्ती आहे की मी आधी भक्त होतो, भरत महाराज होतो आणि काय काय पूर्व आयुष्यात केलं, हे सगळी स्मरणशक्ती भगवंतांच्या कृपेने जागृत राहिली. आणि त्यामुळे हे भरत महाराज आता हरणाचा देह प्राप्त केलेले आहेत, तर त्या देहामध्ये अतिशय सतर्क राहिले, सुकलेली वाळलेली अशी पानं खात राहिले आणि ऋषीमुनींच्या आश्रमातच आपलं जीवन जगले. कुठेही त्यांनी आपलं मन गुंतवलं नाही. तिथेच त्या ऋषीमुनींच्या आश्रमात व्रतस्थ हरणाचं जीवन जगताना त्यांनी एक दिवस हरणाचा देह सोडला आणि त्यांना पुढचा देह प्राप्त झाला, तो मनुष्य देह, ते बनले जड भरत. तर जड भरत हे मनुष्य देह प्राप्त झाला आहे, पण आता हे जे भरत महाराज पूर्व आश्रमीचे होते त्यांनी जाणलंय काय की एकदा मी चूक केली आणि मी त्या हरणाच्या पाडसाशी आसक्त झालो आणि प्राणी बनायला लागलं, आता पुन्हा मनुष्य देह मिळालाय तर मी पुन्हा अशी चूक करणार नाही, मला आता कोणाशीच आसक्त व्हायचं नाहीये. आणि त्यामुळे ते जड भरत म्हणून प्रसिद्ध झाले, म्हणजे ते मुकबधीर असल्यासारखेच सगळ्यांशी वागायचे आणि लक्षपूर्वक कुणाशीही आसक्त न होण्याची त्यांनी काळजी घेतली आणि कृष्ण भक्ती करत त्यांनी आपला तो जन्म आहे तो सफल केला आणि अंतकाळी ते भगवंतांच्या धामाला गेले. तर असं हे जे भरत महाराजांचं उदाहरण इथे प्रभुपाद देत आहेत. पुढे वाचते आहे.
अर्थात मनुष्याने आयुष्यभर केलेल्या चिंतनाचा प्रभाव त्याच्या मृत्यूसमयीच्या चिंतनावर पडतो. म्हणून वर्तमान जन्मामध्ये भावी जन्मांची निश्चिती होत असते. तर आयुष्यभर जे काही विचार करू, जे काही चिंतन करू, तेच चिंतन आपल्याला मृत्यूसमयी आठवणार आहे. आणि म्हणून या जन्मामध्ये भावी म्हणजे भविष्यातल्या पुढच्या जन्माची तयारी आपण करत असतो. पुढे वाचते आहे, जर मनुष्याचे आपल्या वर्तमान आयुष्यामध्ये संपूर्ण सत्वगुणी जीवन व्यतीत केले तर मनुष्य जीवनभर कसा राहिलाय? सत्वगुणात राहिलाय. आणि सदैव कृष्ण चिंतन केले तर त्याला मृत्यूच्या क्षणी श्रीकृष्णांच्या दिव्य स्वभावाची प्राप्ती होऊ शकेल. तर आपण जाणतो 3 गुण असतात. इथे प्रभुपाद सतोगुणाबद्दल म्हणता आहेत. तमोगुणी व्यक्ती आहे तो जीवन आपलं झोपून राहण्यात, आळसामध्ये घालवतो. तर रजोगुणी व्यक्ती असतो तो खूपच महत्वाकांक्षी असतो आणि त्यामुळे सतत बिझी असतो, व्यस्त असतो. एका जागी बसून भगवंतांविषयी ऐकायला तो काही तयारच नसतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की असं नाही आहे की तमोगुणी आणि रजोगुणी व्यक्ती हे भक्ती करू शकत नाही आहेत, असं नाही आहे. पण त्यांना भक्ती करण्यासाठी त्यांच्या जीवनात सतोगुणाची वाढ करणं अति आवश्यक आहे. भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भक्तिमय सेवा करण्याचं कार्य त्यांनी केलं पाहिजे. कृष्ण चिंतनावर भर दिला पाहिजे, त्यात मग्न राहायला शिकलं पाहिजे. आणि कुणाचाही अपमान अपराध न करता काळजीपूर्वक दृढपणे जर भक्ती केली तरच काय होईल, त्या व्यक्तीला इथे म्हटलं आहे भगवान श्रीकृष्णांचा दिव्य स्वभाव प्राप्त होऊ शकेल. तर असं भक्तिमय जीवन घालवलं आहे तर अंतकाळी भगवंतांचं स्मरण होईल आणि मग भगवंतांचा जो दिव्य स्वभाव आहे त्याची प्राप्ती होऊ शकेल. तर भगवंतांचा दिव्य स्वभाव प्राप्त करणं म्हणजेच काय आहे, तो जीव आहे तो भगवंतांसारखा बनतो. म्हणजेच भगवंतांचं जसं सच्चित आनंदमय दिव्य देह आहे तसा तो जीव प्राप्त करतो आणि भगवंतांच्या सेवेत आध्यात्मिक जगतात रुजू होतो. पुढे वाचते आहे, <clears throat> जर मनुष्य श्रीकृष्णांच्या दिव्य सेवेत तल्लीन झाला तर त्याचा पुढील देह हा प्राकृत नसून दिव्य किंवा आध्यात्मिक असेल. तर मनुष्याने भगवंतांची सेवा याच जीवनात सुरू केली आहे. आणि भगवंतांची सेवा कशी आहे इथे म्हटलंय, दिव्य सेवा आहे आणि त्यात तो अगदी तल्लीन झाला तर त्याचा पुढचा देह जसा आत्ता भौतिक आहे, प्राकृत आहे, तसा त्याचा पुढचा देह नसेल. तर पुढचा देह त्याला कोणता मिळेल? दिव्य मिळेल, आध्यात्मिक मिळेल. पण त्यासाठी काय आहे, आपणच आपला प्रयत्न केला पाहिजे. असं नाही आहे की आपल्यासाठी कुणी जप करणार आहे, आपल्या माळा आपल्यालाच करायला लागणार आहेत. जसं म्हटलं जातं ना की प्रत्येक पक्षाला एका ठिकाणाहून दुसरीकडे उडून जायचंय तर स्वतःचे पंख हलवूनच उडायला लागतं. थव्यामध्ये जरी हा पक्षी उडतो आहे तर तो त्या इतर पक्ष्यांकडून तो प्रेरणा घेतो, मात्र स्वतःचे पंख त्याला स्वतःलाच फडफडावे लागतात, स्वतःलाच उडावं लागतं. तसंच आपण प्रत्येकाने आपली कृष्ण भक्ती करायची आहे, सेवा करायची आहे, ती नियमाने नेमाने केलीच पाहिजे, दृढपणे केली पाहिजे. तर चैतन्य चरितामृत ग्रंथ आहे, त्यामध्ये मध्यलीला 19.152 या श्लोकामध्ये श्री चैतन्य महाप्रभू म्हणतात, मालिहना करे सेई बीज आरोपण, श्रवण कीर्तन जले करये सिंचन. तर व्यक्ती काय करतो आहे, मालीहना म्हणजे माळी बनतोय तो व्यक्ती, आणि काय करतोय, करे सेई बीज आरोपण म्हणजे तो भक्तिमय सेवेचं जे बीज आहे तो आरोपित करतो, म्हणजेच पेरणी करतो. आणि दुसऱ्या ओळीत काय म्हटलं आहे, श्रवण कीर्तन जले करये सिंचन. तर त्या बीजाला तो माळी श्रवण कीर्तनाच्या पाण्याने रोज सिंचन करतो, पाणी घालतो. तर असं जेव्हा करेल तो रोज नियमितपणे, तेव्हा त्या बीजाचं रोपटं बनेल. तर श्री चैतन्य महाप्रभू उपदेश देताना म्हणतात की कृष्ण प्रेम प्राप्त करण्यासाठी हे आपल्याला करावंच लागणार आहे. रोज नित्य नियमाने श्रवण कीर्तन केलं पाहिजे. आणि भक्त संघाचं कुंपण त्या भक्तीच्या वेलीला, लतेला घातलं पाहिजे. तर भक्त संघात आपण राहून भक्ती केली पाहिजे, ज्यामुळे काय होईल, जो असत संघ आहे, जो अयोग्य संघ आहे, त्याच्यापासून आपली आपोआपच आपलं रक्षण होणार आहे. तर नेहमी भक्ताने विचार केला पाहिजे की मी काय केलं तर मी भक्तीत प्रगती करेन आणि काय केलं तर माझी भक्तीत अधोगती होणार आहे, तर त्यापासून मला सावध राहायला हवं. तर असा हा जो भक्त आहे त्यांनी आपल्या भक्तीबाबत नेहमी लक्षपूर्वक राहिलं पाहिजे. तर प्रभुपाद इथे म्हणता आहेत, म्हणून हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप हा मनुष्याचे भावी जीवन यशस्वीपणे बदलण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. तर एक भक्त प्रचार करताना सांगत होते की मृत्यूसमयी सगळ्यांची परीक्षा आहे असं म्हटलं जातं, पण श्रील प्रभुपाद इतके कृपाळू आहेत की तो पेपर, जो परीक्षेचा पेपर आहे, तो प्रभुपादांनी आधीच लीक केला आहे, सगळ्यांना उपलब्ध करून दिला आहे, सांगून टाकला आहे. काय त्यावेळी काय केलं पाहिजे? मृत्यूसमयी प्रत्येकाने हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचं स्मरण केलं पाहिजे, हा जप केला पाहिजे. असं जर मनुष्य जीवनभर करतो आहे तर आपोआपच अंतकाळी सुद्धा कळेल आणि मग तो आपलं भावी भविष्यकाळातलं पुढचं जीवन जे आहे तो यशस्वीपणे बदलू शकेल. या भौतिक जगतात त्याला पुन्हा परतून यायला लागणार नाही. तो आपलं जीवन सफल करून आध्यात्मिक जीवनात प्रवेश करू शकेल, भगवंतांच्या धामात जाऊ शकेल. तर आपला हा 6वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.